विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कॅप राऊंडच्या फेऱ्यांमधून बाहेर पडलेले आहेत का? यामध्ये तुमचे काही वैयक्तिक कारणामुळे तुम्ही कॉलेजला जाऊ शकले नाही, डॉक्युमेंट सबमिट करू शकले नाही, त्यासोबत DD भरू शकले नाही. तर अशा कारणामुळे खूप सारे विद्यार्थी मित्रांनो कॅप राऊंडमधून बाहेर पडलेले आहेत. आता याचे कारण त्यांचे वैयक्तिक असू शकतात, परंतु त्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला होता की या नवीन रजिस्ट्रेशन जे विद्यार्थी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांसोबत त्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळू शकते का नाही, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य गोष्ट म्हणजे की जे नवीन विद्यार्थी आहे त्यांचा क्रायटेरिया चेंज झालेला आहे. सोबतच जे जुने विद्यार्थी आहे, जे कॅप राऊंड मधून बाहेर पडलेले आहे, त्यांच्यासाठी फक्त आता दोन ऑप्शन ओपन झालेले आहे. ठीक आहे, दोन ऑप्शन म्हणजे अकॉर्डिंग टू जो MH nursing CETचा क्रायटेरिया आहे त्यानुसार जर आपण विचार केला, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना नवीन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ठीक आहे, आता याचं लॉजिकल रिझन बघा. जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन विंडोमध्ये गेला आणि नवीन युजर म्हणून रजिस्ट्रेशन करायला सुरुवात केली, ठीक आहे, तर त्यामध्ये प्रॉब्लेम असा येईल विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी तुमचं एक अकाउंट तिथं ओपनिंग झालेलं होतं. ठीक आहे, त्यामध्ये mobile number, Aadhaar card number हा संलग्न त्या अकाउंटशी लिंक होता. तर त्या कारणाने तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला असंख्य अडचणी येऊ शकता. आणि अदा कदाचित जर तुमचं नवीन रजिस्ट्रेशन झालं तर खूपच चांगलं, ठीक आहे, तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येऊ शकते. ठीक आहे, आता दुसरा जे लॉजिकल रिझन आहे की जर तुम्ही कॅप राऊंड 4 मध्ये जर तुम्हाला प्रवेश घेण्याचा असेल किंवा फेरीमध्ये ॲड होण्याचं असेल तर मग एकच पर्याय असतो, spot admission. Okay, spot admission म्हणजे काय, तर इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड. ठीक आहे, तुम्हाला कॅप राऊंड खेळता येणार नाही, परंतु तुम्ही प्रत्यक्षपणे त्या कॉलेजला जाऊन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता. ऑफिशियल जो शेड्यूल आहे विद्यार्थी मित्रांनो तो पब्लिश झालेला नाही. अगोदर तो पब्लिश झालेला होता, परंतु तुम्हाला सुद्धा माहिती आहे की INC ने क्रायटेरिया चेंज केलेला होता. तर त्या कारणाने संपूर्ण शेड्यूल हा 31 ऑक्टोबरच्या एंडपर्यंत संपून जाईल. म्हणजे एकंदरीत तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये हा शेड्यूल पब्लिश होऊन जाईल. तर स्पॉट राऊंड कसा असतो, त्यामध्ये काय गोष्टी टाळाव्यात, त्यासोबत कसा ॲडमिशन घ्यावे, तुमच्या कॅटेगरीची जागा कशी उपलब्ध आहे हे पाहायचे, याबद्दल संपूर्ण माहिती, याची संपूर्ण माहिती तुम्ही नक्कीच वर दिलेली जी लिंक आहे त्यावरती क्लिक करून तो ऑफिशियली व्हिडिओ बघू शकता. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पडतो की जर ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड 4 मध्ये जर त्यांना ऑप्शन अवेलेबल आलं, ओके, कॅप राऊंड 4 मध्ये जर त्यांना कॉलेज कोड टाकण्यासाठी ऑप्शन अवेलेबल आलं तर त्यांच्यासाठी सुवर्ण संधीच आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी ते पण सांगतो की जर तुम्ही कॉलेज कोड टाकले, त्यानंतर जेव्हा मेरिट लिस्ट लागते किंवा सिलेक्शन लिस्ट लागते तेव्हा त्यामध्ये तुमचं नाव येत नाही. कारण तुम्हाला हे माहिती पाहिजे की MH nursing CETचं एक सॉफ्टवेअर आहे. त्या सॉफ्टवेअरमध्ये जे फेरीमधून निघालेले विद्यार्थी आहे त्यांना ते बॅकलिस्ट करून टाकते. म्हणजे एकंदरीत जरी तुमचं नाव त्यामध्ये आलं तरी त्यामधून नाव तुमचं वगळून टाकण्यात येते. हे सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. म्हणून जे विद्यार्थी फेरीमधून बाहेर पडलेले आहे अशा विद्यार्थ्यांनी हताश होऊ नये किंवा नाराज होऊ नये. त्यांच्यासाठी सुद्धा MH nursing CETने एक प्रोव्हिजन दिलेलं आहे, ते म्हणजे स्पॉट ॲडमिशन, जे मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुमचे जे BSc nursing करण्याचं स्वप्न आहे ते अपूर्ण राहणार नाही आणि त्यापेक्षा सुद्धा तुम्ही गॅप तुमचा पडणार नाही. परत परत तुम्ही काय करसाल, MH nursing CET examination परत देसाल, परत वेटिंगमध्ये लागसाल, परत हे पूर्ण प्रोसेस करसाल. त्यापेक्षा बरं आहे की स्पॉट ॲडमिशन तुम्ही करून एकंदरीत BSc नर्सिंगला तुमचं जे करिअर आहे हे चालू होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर इतर विद्यार्थ्यांना ही माहिती शेअर करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि या चॅनलला मुख्यतः म्हणजे सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.